मित्र, चार्ली चॅप्लिन हे नाव कोणाला माहित नाही? सर्वांना माहित आहे. त्याचे सिनेमे पाहतच आपण लहानाचे मोठे झालो आणि आपल्या मुलांना सुद्धा आता आपण ते आवर्जून दाखवतोय. नैसर्गिकरित्या अफाट अभिनय करणाऱ्या या अवलियाचं आयुष्य त्याच्या अभिनय इतकं सहज सोपं होतं का? कृष्णधवल सिनेमामधून भावनांचे विविध रंग दाखवणाऱ्या या विनोदवीराचं आयुष्य उत्तमरित्या शब्दबद्ध केलंय भा. द. खेर यांनी आपल्या हसरे दुःख या पुस्तकातून. बालपण, तारुण्य, वार्धक्य अशा विविध पातळ्यांवर चार्ली चॅप्लिन यांना कोणते कोणते अनुभव आले, त्यांना भेटत गेलेल्या माणसांचे किंवा बनवलेल्या सिनेमांचे त्यांना काय काय अनुभव आले, हे सगळे अनुभव उत्तमरित्या छान शब्दबद्ध केलेले आहेत, छान रंजक पद्धतीने मांडलेले आहेत भा. द. खेर यांनी. दिसायला जरी हे पुस्तक जाडजूड वाटत असेल तरी पण जेव्हा तुम्ही हे वाचायला घेता तेव्हा तुम्हाला हे पुस्तक खाली ठेवावं वाटत नाही आणि पाने भराभर डाव्या हातात सरकत जातात, म्हणजेच हे पुस्तक लगेच तुम्ही वाचून पूर्ण करता. अधूनमधून दिसणाऱ्या फोटोमधून आपल्याला तो काळ आपल्या डोळ्यासमोर उभा राहण्यास मदत होते आणि यांची शब्दरचना इतकी छान आहे की तो काळ लगेचच आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. सोबतच जर तुम्ही गुगलची मदत घेतली आणि याचे काही संदर्भ शोधले तर तुम्हाला हे पुस्तक अजून चांगल्या पद्धतीने त्याचं आकलन होण्यास मदत होईल. हसरे दुःख हे तुम्ही नक्की आवर्जून वाचा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं. अशा छान छान व्हिडिओसाठी आणि चर्चांसाठी, मुद्द्यांसाठी vicharbhushan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.